शाळेतील स्वयंपाक खोलीला आग लागून त्यात विद्यार्थ्यांच्या खाद्यपदार्थाचे तसेच स्वयंपाक खोलीचे अतिप्रमाणात नुकसान झाल्याची घटना लोणार तालुक्यातील वसंतराव नाईक विद्यालय बीबी येथे घडली आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. लोणार तालुक्यातील बीबी येथील वसंतराव नाईक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय बीबी या महाविद्यालयात मुलांना देण्यात येणाऱ्या खिचडी शिजवण्यासाठी एक रूम तयार करण्यात आली असून त्यामध्ये मुलांच्या मोठ्या प्रमाणात खाद्य होते. खाद्य शिजवण्यासाठी वरांड्यामध्ये लाकडांची साठवण होती. मात्र दिनांक 16 जुलै 2024च्या रात्री अंदाजे 10च्या सुमारास त्या संपूर्ण लाकडांनी आग पकडली. आग एवढी भीषण होती की त्या आगीचे मोठमोठे लोट निघत होते. हे पाहता बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील व त्यांचे सहकारी कर्मचारी तसेच बीबी गावचे सरपंच दीपक गुलमोहर व गावातील तरुण मंडळी, शाळेचे मुख्याध्यापक RB Rathod sir यांनी शाळेकडे धाव घेऊन स्वतः हातात पाण्याच्या बादल्या घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आग एवढी भीषण होती की त्यांना लोणार येथील अग्निशामक दलाच्या गाडीला पाचारण करावे लागले. अग्निशामक दलाच्या पथकाने ही आग आटोक्यात आणली, परंतु आग कशामुळे लागली हे अद्यापही कळू शकले नाही. पण आगीत मुलांच्या खाद्याचे व स्वयंपाक खोलीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची माहिती लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याचे लोणार तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे यांनी दिली आहे.